मित्रांनो, आपलं सर्वांच्या ऑनलाईन क्लासेसमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, MASTER ACADEMY OF EDUCATIONमध्ये आपल्या सर्वांच्या मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी राज्यशास्त्र या विषयातील प्रकरण क्रमांक एक, एकोणीसशे एक्याण्णव नंतरचे जग आज आपण अभ्यासणार आहोत. या प्रकरणामध्ये आज आपण स्वाध्यायाची माहिती अभ्यासणार आहोत. स्वाध्यायाची माहिती यापूर्वी आपण यापूर्वी यापूर्वी आपण दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा आपण अभ्यास केला आहे. आज आपण सहसंबंध स्पष्ट करा, सहसंबंध स्पष्ट करा आणि विधाने चूक की बरोबर ते सकारण लिहा अभ्यासणार आहोत या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, फर्स्ट आहे सहसंबंध स्पष्ट करा, आर्थिक हितसंबंध आणि व्यापारी गट. मित्रांनो, उत्तर आहे शीतयुद्धोत्तर काळात आपले आर्थिक हितसंबंध जोपासण्यासाठी जगातील राष्ट्रे प्रयत्नशील होती. नंबर टू, आपले आर्थिक हितसंबंध जोपासण्यासाठी त्यांनी प्रादेशिक स्तरावर व्यापारी गटांची स्थापना केली. नंबर थ्री, त्यासाठी त्यांनी विशेष करार केला, त्याद्वारा आयातीवरील कर कमी केले, आयात प्रमाणावरील मर्यादा कमी केल्या. नंबर फोर, आग्नेय आग आग्नेय आशियातील देशांनी आशियान, दक्षिण आशियातील देशांनी सार्क आणि युरोपीय देशांनी युरोपियन कॉमन मार्केट आणि त्यानंतर युरोपियन युनियन असे व्यापारी गट स्थापन केला केले. नंबर टू, मुक्त व्यापार आणि प्रादेशिक संघटना. उत्तर आहे फर्स्ट, वस्तूंच्या अनिर्बंधित मुक्त व्यापारामुळे आर्थिक समस्यांचे निराकरण होईल, परस्परावलंबन वाढले, आर्थिक समन्वय घडू घडून येईल आणि लोकांमध्ये एकमेकांप्रती सद्भावना जागृत होईल. नंबर टू, मुक्त व्यापार आणि आर्थिक विकास या उद्देशाने दक्षिण पूर्व आशियातील राष्ट्रांनी आशियान तर युरोपीय राष्ट्रांनी युरोपियन युनियनची स्थापना केली. नंबर थ्री, पूर्व युरोपीय राज्यांमधील क्रांती आणि मध्यम वर्गाच्या आकांक्षा. उत्तर आहे, शीतयुद्धोत्तर कालखंडात पूर्व युरोपातील राज्यांत साम्यवादी राजवटींविरुद्धचा असंतोष तीव्र झाला. नंबर टू, या देशातील क्रांती तेथील मध्यम वर्गाच्या वाढत्या अपेक्षांतून निर्माण झाली. नंबर थ्री, मध्यम वर्गीयांना आर्थिक स्वातंत्र्य आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त व्हावे यासाठी साम्यवादी सा शासनांविरुद्ध त्यांनी उठाव केले. नंबर फोर, सोव्हिएट रशियाचे विघटन, वांशिक राष्ट्रवाद. उत्तर आहे फर्स्ट, नाईन्टीन एटीच्या दशकात रशियाचे पंतप्रधान मिखाईल गोर्बाचेव यांनी आपल्या देशात राजकीय व आणि आर्थिक सुधारणांचा कार्यक्रम हाती घेतला. नंबर टू, नाईन्टीन नाईन्टीच्या दशकात सोव्हिएट रशियाच्या अंतर्गत राजकीय आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळ मिळवण्यासाठी आणि आर्थिक स्वय स्वायत्तता मिळवण्यासाठी बिगर रशियन लोकसमूहांनी चळवळी सुरू केल्या. नंबर थ्री, कालांतराने कालांतराने वांशिक अस्मिता प्रबळ होऊन बिगर रशियन लोकसमूहांनी स्वातंत्र्याची मागणी केली. त्यातून रशियाचे विघटन घडून आले आणि वांशिक राष्ट्रवादावर आधारित फोर्टीन स्वतंत्र चौदा स्वतंत्र राष्ट्रे निर्माण झाली. नंबर फाय, वांशिक राष्ट्रवाद आणि नवीन राष्ट्रांचा उदय. उत्तर, शीतयुद्धोत्तर कालखंडात वांशिक राष्ट्रवाद तीव्र झाला. नंबर टू, सोव्हिएट रशियाचे विघटन होऊन वांशिक अस्मितेवर आधारित चौदा नवीन राष्ट्रे निर्माण झाले. नंबर फोर, चेको चेकोस्लो स्लोवाकियाचे चेकोस्लोवाकियाचे चेक गणराज्य आणि स्लोव्हाक गणराज्य या दोन राष्ट्रांत विभाजन झाले. युगोस्लावियातील वांशिक संघर्ष तीव्र होऊन त्या देशाचे विघटन होऊन सहा नवीन राष्ट्रे निर्माण झाली. नंबर सिक्स, कुवैत युद्ध आणि अमेरिकेच्या वर्चस्वाला जागतिक मान्यता. उत्तर आहे नंबर वन, नाईन्टीन नाईन्टीमध्ये इराकने कोय कुवैतचा भूप्रदेश काबीज केला. नंबर टू, इराक विरुद्धच्या युद्धात बहुराष्ट्रीय सेनेचे नेतृत्व अमेरिकेने केले. नंबर थ्री, या जागतिक परिस्थितीचे वर्णन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुश यांनी न्यू वर्ल्ड ऑर्डर असे केले. या नवीन जागतिक व्यवस्थेचा अर्थ जागतिक पातळीवर अमेरिकन वर्चस्वाला सार्वत्रिक मान्यता असा होता. एकध्रुवीय जागतिक व्यवस्थेची ही अभिव्यक्ती होती. नंबर सेवन, हार्ड पॉवर आणि सॉफ्ट पॉवर. जागतिक पातळीवर देशा देशाच्या महासत्ता म्हणून उदय हार्ड पॉवर आणि सॉफ्ट पॉवर यांच्या एकत्रीकरणामुळे होतो. हार्ड पॉवरमध्ये आर्थिक निर्बंध आणि लष्करी बळ अशा गोष्टी येतात, तर सॉफ्ट पॉवरमध्ये देशाची प्रतिष्ठा, सांस्कृतिक प्रभाव आणि परंपरा हे घटक येतात. नंबर एट, अमेरिकेच्या वर्चस्वाला आव्हान, बहुध्रुवी व्यवस्थेचा उदय. उत्तर आहे नंबर वन, सोव्हिएट रशियाच्या विघटनानंतर जागतिक व्यवस्थेवर अमेरिकेचे निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित झाले होते. नंबर टू, अलीकडच्या काळात अमेरिकेच्या वर्चस्वाला युरोपियन युनियन, चीन, जपान, भारत आणि रशिया यांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष आव्हान दिले आहे. नंबर थ्री, प्रादेशिक संघटनांचे महत्त्व वाढत आहे, त्यामुळे एकध्रुवी जागतिक व्यवस्थेचे रूपांतर बहुध्रुवी व्यवस्थेत झाले आहे.
नंबर नाईन, मानवी हक्क आणि मानवतावादी हस्तक्षेप. उत्तर आहे फर्स्ट, नाईन्टीन नाईन्टीच्या दशकात राष्ट्रांचे विघटन आणि नव्या राष्ट्रांचा उदय होत असतानाच प्रचंड प्रमाणात वांशिक अत्याचार आणि मानवी हक्कांची पायमल्ली घडली. नंबर टू, या अभूतपूर्व परिस्थितीत जगाला मानवाधिकार आणि शांतता रक्षणाची जबाबदारी असणाऱ्या संयुक्त राष्ट्रे या जागतिक संघटनेने हस्तक्षेप करणे अपेक्षित होते. नंबर थ्री, त्यातूनच मानवतावादी हस्तक्षेपाची संकल्पना उदयास आली. आंतरराष्ट्रीय कायद्याचे पाठबळ असलेल्या संयुक्त राष्ट्रांनी कंबोडिया, सोमालिया आणि युगोस्लाविया या देशांत मानवी हक्कांची जो जोपासना करण्यासाठी मानवतावादी हस्तक्षेप केला. प्रश्न क्रमांक आठ, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण लिहा. नंबर वन आहे, दक्षिण आशियातील व्यापारासाठी सार्क महत्त्वाचे आहे. महत्त्वाचे आहे. उत्तर आहे वरील विधान बरोबर आहे, कारण दक्षिण आशिया मुक्त व्यापार व्यवस्था सन दोन हजार सहा साली कार्यान्वित झाली. नंबर टू, मास्ट्रिक्ट करार युरोपच्या संरक्षणासाठी करण्यात आला. उत्तर आहे वरील विधाने चूक आहे, कारण युरोपीय युनियन स्थापन करण्यासाठी मास्ट्रिक्ट करार करण्यात आला होता. नंबर थ्री, नाईन्टीन एटीच्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. उत्तर आहे वरील विधाने चूक आहे, कारण नाईन्टीन नाईन्टीच्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्ण काळ सुवर्णकाळ म्हणतात.
नंबर फोर, नाईन्टीन नाईन्टीच्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. उत्तर आहे वरील विधान बरोबर आहे. बरोबर आहे. नाईन्टीन नाईन्टीच्या दशकात संयुक्त राष्ट्राने कंबोडिया, सोमालिया आणि युगोस्लाविया या देशांत मानवतावादी हस्तक्षेप करून शांतता प्रस्थापित केली. नंबर पाच, पूर्व पूर्व युरोपातील साम्यवादी शासना शासनाविरुद्ध जनतेने उठाव केला. मित्रांनो, उत्तर आहे वरील विधान बरोबर आहे. त्या देशांतील मध्यमवर्गीयांना अधिक स्वातंत्र्य आणि आर्थिक स्थैर्य आर्थिक स्थैर्य मिळवायची आकांक्षा होती. नंबर सिक्स, नाईन्टीन नाईन्टीनंतर युरोपात अनेक नवीन राष्ट्रे निर्माण झाली. वरील विधान उत्तर आहे वरील विधान बरोबर आहे, कारण वांशिक अस्मितेवर आधारित स्वतंत्र राष्ट्रां स्वतंत्र राष्ट्रांची मागणी सोव्हिएट रशिया, युगोस्लाविया आणि चेकोस्लोवाकियामध्ये प्रबळ झाली होती. नंबर सेवन, राष्ट्रीय विघटन आणि नव्या राष्ट्रांचा उदय ही प्रक्रिया नेहमीच शांततामय असते. उत्तर आहे वरील विधाने वरील विधान चूक आहे. कार कारणे नंबर वन, युगोस्ला युगोस्लावियाच्या युगोस्लावियाच्या बोस्निया आणि आणि रुर्जगोविना हर्झेगोविना रुर्जगोविना प्रांतांमध्ये प्रचंड प्रमाणात वांशिक हिंसाचार झाला. चेचनिया, पूर्व तिमोर आणि इरे इरिडी इरिड्रिया इरिटेरिया या प्रदेशांत सशस्त्र संघर्ष झाला. नंबर एट, इंडो पॅसिफिक प्रदेश प्रदेशाचे महात्म्य वाढीस लागले आहे. उत्तर आहे वरील विधाने बरोबर आहे. कारणे नंबर वन, चीन आणि भारताने आर्थिक प्रगतीचा मोठा टप्पा गाठला आहे. नंबर टू, आसियान संघटना पॅसिफिक क्षेत्रात प्रभावी कार्य करीत आहे. नंबर थ्री, पॅसिफिक प्रदेशात अमेरिकेला विश्वास आहे. नंबर नाईन, संयुक्त राष्ट्रांकडे स्वतःचे सैन्य असते. उत्तर आहे वरील विधान चूक आहे. कारणे संयुक्त राष्ट्रांकडे स्वतःचे सैन्य नसते. नंबर टू, मात्र जागतिक शांतता सुरू आणि सुरक्षितता प्रस प्रस्थापित करण्यासाठी सदस्य राष्ट्रांच्या सैन्यदलातून संयुक्त राष्ट्र शांतता रक्षक दल उभारले जाते. नंबर टेन, अमेरिका प्रणित एकध्रुवीय व्यवस्थेस चीनने शक्तिशी शक्तिशाली आव्हान दिलेले आहे. उत्तर आहे वरील विधाने बरोबर आहे. कारणे कारण नाईन्टीन सेवन्टीच्या मध्यात चीनने डेंग शाओपिंग यांच्या नेतृत्वाखाली उदारीकरणाचे धोरण स्वीकारून आर्थिक प्रगती साध साध्य करून जगात प्रबळ स्थान निर्माण केले केले.